शेतकरी मित्रांनो, माझं नाव नितेश पंजाब चव्हाण, राहणार आमशेत, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. पद्धतीनुसार गव्हाचा प्लॉट, या प्लॉटला आपण पंचवीस नोव्हेंबर रोजी पेरणी केली आहेत. यामध्ये हा जो दिसत आहे हा श्रीराम सुपर एकशे अकरा आणि हा वीस किलो आपण अर्धा एकरामध्ये पेरला आहे. आणि मागच्या वर्षीच आपल्याला प्रथम सत्तर सत्तर तो आपण दहा किलो पेरला आहे, जो हा दिसत आहे तो बाजूला आहेत. तर या गव्हाला आपण सुरुवातीला एक बॅग डी ए पी दिलं आहे, तणनाशकाची फवारणी केली आहे, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही केलं या प्लॉटला. आणि युरियाचे आपण याला तीन फेर दिले आहेत, एकच बॅग युरिया दिले पण तीन वेळा दिले आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने गव्हाच्या ओंबीची साईज आहे, सगळ्याच बघू शकता. आणि फुटवे पण जोरदार आहे, एकदम पतला गहू. हा जो सगळा जो प्लॉट दिसत आहे हा दिनेश भाऊच्या मार्गदर्शनामुळे आज अशा पद्धतीने डेव्हलप झालेला प्लॉट आहे. गावातले लोक म्हणते अशी उंबी आजपर्यंत बघितली नाही. म्हणजे अशा पद्धतीने गावामध्ये श्रीराम सुपर एकशे अकरा भरपूर लोकांनी लावले, पण त्यांच्या आणि आपल्या गावामध्ये खूप फरक आहे. हे सगळं झालं आहे अमृत पॅटर्न पद्धतीमुळे आणि दिनेश भाऊच्या वेळोवेळी मार्गदर्शनामुळे. याला आपण ना फवारणी घेतली, ना वरखताची फवारणी दिली, ना याला आपण बुरशीनाशक मारले, ना कीटकनाशक मारले, काहीच नाही. एकदम झिरो बजेट. बस खत दिलं, युरिया दिलं, पाणी दिलं, बस संपला विषय. तरी अशा पद्धतीने गव्हाचा प्लॉट आहे, एकसारखा प्लॉट आहे. अजून आता हे दहा दिवसामध्ये उंबी सोडले गव्हाने, अजून भरायचा आहे हा. भरल्यानंतर तर हा हा पूर्ण असं वाकून जाणार. आणि मग सत्तर सत्तर हा थोडा लवकर येतो, लेट व्हेरायटी आहे. याची पण गोंबीची साईज जबरदस्त आहे, बघू शकता. म्हणजे बियाणं कोणतंही असावं, नियोजन महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीचा गव्हाचा प्लॉट, शेवटचा पाणी आता याला बघू शकता का.
हे आपण मधामध्ये जे सारी पडते त्यावर सुद्धा आपण टोकन केले आहेत. आपल्याकडे मशीन आहे टोकनची, ती पण जागा रिकामी सोडली नाही आपण. त्यावरती पण गव्हाची टोकन केली आपण, ट्रायल बेससाठी टोकन करून बघितलं आहे, तो पण जबरदस्त आहे. अशा पद्धतीचा गव्हाचा प्लॉट डेव्हलप आहे मित्रांनो. धन्यवाद दिनेश भाऊ, तुमच्यामुळे आज आपला चना पण आहे P K V Kripa, P K V two, P K V four, ह्या दोन तीन व्हेरायटी आपल्या चण्याच्या, ते पण जबरदस्त आहे आणि गहू पण जबरदस्त आहे. धन्यवाद दिनेश भाऊ.